श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचा चमत्कार व आलेला अनुभव सांगणार आहे. तर चला तर पाहूया कोणकोणते अनुभव मिळाले ते. आज एका दाम्पत्याचे अनुभव सांगणार आहे. आज एका शिक्षकाचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. त्यांचा स्वामीवर खूप विश्वास आहे. तर मित्रांनो, आज आपणाला त्यांना कोणता अनुभव आला आहे तो पाहणार आहोत. हा अनुभव मला तुम्हाला सांगावासा वाटला. जी स्त्री शिक्षिका आहे त्यांचा पती एका गावामध्ये नोकरी करत होते. त्या दोघांचीही एकाच रूटला नोकरी होती व ते नोकरी लागल्यापासून ते आतापर्यंत सोबत राहत होते व अचानक त्या शिक्षकाच्या पतीच्या नोकरीची अडचण आली. शिक्षक ज्या गावात नोकरी करत होते तिथून त्यांची अचानकपणे बदली होणार होती. त्या गावामध्ये नोकरी करण्यासाठी तेरा शिक्षकांची नेमणूक झाली होती. त्या तेरा जणांपैकी एकानेही त्या गावाचे नाव घेतले तर त्या शिक्षकांची बदली नक्कीच होणार होती. त्या शिक्षकांची बदली कुठे होणार होती, कोणत्या गावात होणार होती हे माहीत नव्हते. त्या शिक्षकांची बदली झाली असती तर त्या स्त्रीला एकटीने प्रवास करावा लागला असता व खूप काही अडचणीला एकटीने सामोरे जावे लागले असते. आतापर्यंत ते सोबत होते, पण अचानक असे काही घडणार होते त्यांचा विचार करून त्या स्त्रीला खूप वाईट वाटत होते. श्री स्वामी समर्थ. पण त्या स्त्रीचा स्वामीवर अफाट विश्वास आहे. तिने फक्त स्वामींना हात जोडले व आपली अडचण त्यांना सांगितली. मग काय चमत्कार झाला भक्तांनो, पहा. जी त्या जागेसाठी तेरा जण आले होते त्या तेरा जणांपैकी एकानेही त्या शिक्षकाच्या गावाचे नाव घेतले नाही. त्या शिक्षकाची नोकरी त्या गावातच राहिली व त्यांची बदली झाली नाही. असे अनेक चमत्कार स्वामींचे आहेत भक्तांनो.
स्वामीवर फक्त विश्वास ठेवा. स्वामी आहेत, ते कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपणाला संकटातून मुक्त करतात. श्री स्वामी समर्थ. ती स्त्री जेव्हा अनुभव सांगत होती तेव्हा तिचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. स्वामींनी तिची सर्वात मोठे संकट दूर केले होते. म्हणून स्वामीवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. हा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे की श्री स्वामी समर्थवर विश्वास ठेवा, त्यांची नित्यसेवा करा, त्यांच्या नावाचा जप करा. स्वामी तुमचे कोणतेही मोठे संकट दूर करतील व तुमच्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ भक्तांनो.